जेवली का?
आता जेवली, उशीर झाला माहिती मला. बॅलर आणाय नेलं तुम्ही, स्वयंपाकाला उशीर, खायला उशीर.
अशी का ऊस ऊस करते?
जेवली आताच वा, भांडी बी घासताय तो का तिथं ठेवले कागदा खाली झाकून.
होय.
कुत्री बित्री नेते म्हणून. पाणी पिली ती जास्त तिखट लागलं, झणझणीत केलं तर मटके डाळीची आमटी केली ती कांदा टाकून.
हम्म.
राहिली होती थोडी, घेतली सगळीच खाऊन. मग सकाळ सकाळ करा येईल म्हणलं वांग्याचं कालवण, वांगी तोडून सकाळच्या.
मी आलो पान खाऊन गावातनं.
चॉकलेटला आली की अनुजवळ.
आणत्या ए आणत्या, इकडे बघ, काय द्यायचं तुला?
चॉकलेट नाही आणलं बाबा ना.
चॉकलेट द्यायचं का?
सारखं सारखं खात जाऊ नका पान, तशी सवय लागल.
मग पान खाल्ल्यावर चांगलं असतं शरीराला, कॅल्शियम वाढतं, चुना असतो पानात.
आज तू परती म्हणत नव्हता हो, तुम्ही काय म्हणला लग्नाच्या आधी सुपारी सुद्धा खात नाही, मग आता पान खाय कसं शिकलं हा?
अगं आता निम वय झालं पण.
निम्मं वय झालं म्हणून पान खाताव का?
अगं माझ्या वयाची पोरं क्वाटरा पिऊन वड्याने पडती ती.
मग तुम्ही पडा की जावा.
मी
हा?
पान खाल्लं तर तुला बघवन अगं.
भगवाना म्हणजे खाऊ नये, खात का तशी सवय लागते.
अगं जेवण झालं तर लय फुल येसुरा चटणी जे खाल्लं त्याला चटणी कालवण हे खाल्लं ते पोट भरलं.
कालवण दिलं त्यांना पुळचाट लागलं, कालवण मटके जायचं होतं म्हणून कुस्करून गरम गरम भाकर भाजायला चालू, ती आमटी होती खावा म्हणलं तर आधी आमटी टाकली बघा, आली कडूस पडलं तिकडून जाऊन येऊस तर भाऊजी म्हणलं जावा जावा, आता आणावंच लागतं.
माझं लेकरू आलंय जवळ, मला चॉकलेट देऊ दे पहिल्यांदा. सर बाई तुला चॉकलेट देतो, माग सर बसच मागं नीट. द्यायचं का तुला चॉकलेट? कोणाचे आहे मग तो?
सगळ्यांना द्यायचं.
तो कोण?
मोना झोपली अजून.
तो कोणाचे आहे? जा मोनाला पहिल्यांदा उठवून येतात, पप्पाने चॉकलेट आणले म्हणजे जा.
झोपली वाटतं.
हा उठव जा, चॉकलेट आणले म्हणाव.
गेली आता उठवत.
मोनाला उठवलं तर तुम्हाला चॉकलेट देणार आहे.
त्यांना खायला मिळायचं नाही.
उठवा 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 तिला.
मोना आली तर चॉकलेट आहे तुम्हाला.
बरं ये तुला देतो ये, आणत्या ये तुला देतो ये. बसा. तो कोणाची आहे? माझी माया कोण करत?
कुणाला द्यायचं चॉकलेट? अजून अजून
हो का?
माग सरा.
दे की मोनीला.
मोनी झोपली. खा इथंच चलून. बापूराव ये, बापूराव ये.
कुणाचा आहे बापू?
कशाला पप्पा खाया खाया पुरतं पप्पा जाया.
पप्पाचा आहे म्हणायचं.
आका ये आका. होय होय. मोना ये, चाकडी दे तू मोना.
पांढरंग लय व लाल भडक दिसते जी.
माझी दुसरी बायको माया करते का.
दुसरी आहे हेच.
अंकिता ये दिदो. जर बाय माझी डोकं हे चोळती, मी आजारी पडल्यावर. आका.
ही काय ही काय करते?
ये.
नुसतंच खाते वी. पडचेल.
मोना, ए मोना, ये चॉकलेट खायला पळ.
काय म्हणते की जागे की.
लवकर झोपली आज, पळ लवकर.
बोल.
आली का मोना? या.
कोकोनट चॉकलेट आहे बघा, कोकोनट.
बर. लवकर झोपली होती. बर खा, बस येतं, बसून खा, बस खाली. गाम्या घुम झाली उकाड्यात झोपून.
बळानं तिला झोपून.
आता याकच हाय उरलेलं, मला दिलं ते दुकानदारानं खायला. कोणाला देऊ?
इकडं आणा, मी देते.
कोणाला देतेस?
माझी मी खाते आणा.
तू गळ्या शपथ खाणार आहे का सांग? तू गळ्या शपथ खाणार आहे का म्हणून सांगा तू.
बापूला नानूला अर्धा अर्धा देणार आहे.
माझ्या अनुला द्यायचं आहे.
हा, द्या की बापूला, दोघं बी लहानच आहे ती अजून.
बापू मोठा आहे हा.
बेटू लय मोठा आहे.
अनुपेक्षा बापू मोठा आहे. आणि तू बारकी आहे ना बाय.
हे बापू सारखी बोलती, बापू सारखी खेळती, बापूला मारती, हो म्हणती.
देऊ का तुला हे?
बापूला अर्ध द्यायचं का? त्यातलं बापूला अर्ध देणार का?
खाऊ दे काय काय आहे?
बापूला अर्ध दे. दांडगावा.
बारक्यात सगळ्याला बारक्याला लाड करायला असतो. बापू काय आता बारकाय का?
हा, बारकाच आहे की.
4 वर्ष होऊन गेली की आता.
चौथं चालू आहे.
मग?
पाचवं चालू आहे.
पाचवं चालू आहे, मग काय एवढं आणून खाल्लं मग का? हर पल्ल पल्ल हा कडल हाय, कडल हाय. ए, घेऊन नका तिथं कोणी.
चाललं बापूला.
आबा का रे?
ते गेलं बापूला द्यायला.
नाही सर म्हणते त्याला.
खा खा ना, तुझ्या बापाने आणलंय, खा. माझं पोरग लय मोठं झालंय आता, खा खा. तू मयेच आहेस बाया, लाडाचे आहेस. तर बारकी आहेस म्हणल्या, पोरग माझं आता लग्नाला आलंय म्हणल्या, काय बारक आहे बे ते.
आबा हो का बसला? ये की अलीकडं. अरे ये की आबा, अरे ये की अलीकडला का? ये गप्पा मारू जरा ये.
कशाला तू सारखं डोकंच दुखतंय लागा? अगं आलता का ना आईचा बाचा फोन?
नाही आला, करायचा आता. 4-8 रोज झालं फोनच नाही. करील म्हणलं, काल विसरली कशात तर, आज आता ध्यानात ठेवलंय, लावायचा लावायचा.
अहो करत जावा, तुमचं नशीब चांगलं आहे, आई बाप जिवंत आहे ते. आमचं नशीब गांडू.
खा तोंडात घाल.
भाग्यवान आहे तुम्ही, करत जावा आई बापाला फोन, कसं चाललंय काय.
जायचंय मला जत्राला, येत आहे ना?
नेतोय.
पाया पडून तरी एक दिवस जायला.
होय होय, एका दिवसात जाऊन येऊ.
माझ्या आत्या होत्या तेव्हा लावत होत्या मुक्काम, पण आता काय आपलं हाय सगळं आपण घातलंय हे गाणं.
अगं माझी आई होती, देवरूपी आई होती, पण काय करायचं, देवाच्या घरी गेली म्हणून तर माझं रक्षण करते वरनं.
निस्ताराय पाहिजे आपण हे.
मला म्हणत असेल तात्या सारखं एवढंच जाऊ नको, मी आहे तुझ्या पाठीशी. काका आपल्या पापाला अगं तांब्या भरणार ना की अगं का अंको तू आणते?
ए, तिकडलं ते शेड मधलं तांब्या आणि माझं माझं तांब्या ठेवायचं.
ए राहू दे पोरांनो, तकडं आपल्या आपल्या तकडं आणा.
ही तांब्या ठेवले ते इथं.
मी भांड्यात टाकलंय.
शेड मधल्या तांब्या आणि पाणी प्या बापाला.
खडकाट भांड्यात.
ए राहू दे, शेडमधला आणा, थांब माझी बी घेतो बाया.
खडकाट भांड्यात टाकलाय ना तांब्यात.
ए बर राहू दे, मी शेडमधनं जाऊन आणतो.
माझ्या तांब्याला कुणी सगळं हात लावायचं.
ए आण नको बाई त्यांना, आण नको, राहू दे.
राहू दे राहू दे.
आपल्याला काय भांडी नाही ती काय.
राहू दे, मी देते.
कोणा ह्याच्यावर काय राहिले का आपलं?
दुपारचं उन्हातानाचं डेऱ्यात कशी गार पाणी प्यायला जाते ते.
मॅच आणलेली पिती की बदाड बर.
आम्ही भरलेलं डेरं. हा उपसायला बका बका तेवढी कशी आहे.
होय, मी एकटी किती पाणी पितीये, तू कसा आटस डुसतीये.
एक
भरायचा एक दिवशी डेरा माहित आहे का तुला?
बरं ते तुला काय या?
अगं आमच्या आई त्याच्या बाजल्यावर झालीस तू, नाही तर आमच्यावर दादागिरी करतीस का काल येऊन?
दादागिरी करता काय मग माझ्या कट्ट्यावर बसून? आ? उठा तिथनं.
लय टणाकल्यागत करू नको बांधल्यावानी.
तुझ्या आई बाप्पाने बांधलाय का कटा?
हा, माझ्या पण का बांधायची गरज आहे?
अगं एवढी कशी उपारटी आहे?
तुम्ही किती उपारताय?
तिला किती बी बोला फरक पडत नाही तिला काय.
नाही नाही, तुम्ही किती उपारताय?
खाऊन डोली डोली झाली ग.
फरक पडत नाही तिला काय.
हा, तुम्हीच घालताय ना उगा खायला मला डोली ना.
मग माझंच खातेच की, माझंच खातेच की.
नाही बायको तुमची काय हाडकुडी आहे का? हा हा, माझंच खाते आहे की. लोकांना डोलं माहिती, आपण बी किती डोलं एवढं बघावं पहिल्यांदा.
ए चल बाय तिकडे कर आपलं निवांत तिकडे हात हातरून चल निघ ना. आण देतो सोडून. अंको दिग आका दिग तिला सोडून. आका कोण घे आपले, आका आका कोण घे.
पडशील अलीकडे.
लांब सरा सरा झोप आपल्या हातरून टाकून.